भक्तांचे हाल जाणूनी वेदनेचे वार रोखतो. शेतकरी, कामगार, मजुरांचा आधार, रक्षणास धावतो.
कृपया करून आपापल्या जागेवर बसून घेणे. कृपया करून आपापल्या जागेवर बसून घेणे.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालनाची
कार्यक्रमाला 1-2 मिनिटात सुरुवात होणार आहे. कृपया करून स्टेजवरती कोणी जास्त गर्दी करू नका. कृपया करून स्टेजवरती गर्दी करू नका. जे बाकीचे आहेत त्यांनी
बोला.
बोला ना.
सर, आज हा दिव्यांग मेळावा झाला, काय त्याचे काय उद्दिष्ट होते सर? दिव्यांग मेळावा जो झाला आज.
आज दिव्यांग मेळावा होता. आज 28 तारखेच्या आंदोलनाची तयारी करतो आहे. दिव्यांगाचे प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, मजुरांचे आहे, मेंढपाळ आणि मच्छीमार, या सगळ्या गोष्टीसाठी एकत्रित लढा. नागपूर आम्ही घेरणार आहोत. जेथपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही नागपूर सोडणार नाही. त्या पंजाबच्या धर्तीवर, सडकीवर लढत होते. ऊन, वारा, पाऊस त्या पंजाबचा शेतकरी अंगावर घेत होता. सरकार आम्ही पाहतोय ते पुढे जाऊ नये म्हणून सडकीवरच आम्ही पाहतोय खिळे टोचले होते. प्रचंड वेदना, 750 लोक मरण पावले. आंदोलन करता करता बाजूचा माणूस कधी अटॅकनं येऊन मरायचा, तरी माझा पंजाबचा शेतकरी इंचभरही जाग्यावरून हटला नाही. त्या सगळ्या पंजाबच्या शेतकऱ्यांना बच्चू कडू मानाचा मुजरा. जे मोदीजी म्हणाले, मैं कानून का एक कलम भी कम नहीं करूंगा, चाहे किसान कितना भी आंदोलन करे, लेकिन पंजाब के किसान ने झुकाया मोदी को. ये कलम की बात नहीं, पूरे तीन कलम कानून पीछे लेना पड़ा मोदी जी को. ये पंजाब के किसान की ताकत है. घेतलं पाहिजे का आंदोलनातून या देशाला स्वातंत्र्य भेटलं. आंदोलनाच्या माध्यमातून आज तुम्ही स्वातंत्र्यात राहता. आंदोलनच या देशाचं मूळ कारण ठरलेलं आहे. आणि जर फरक फरक काळ जर पाहिला तर गावाखेड्यातला लहान मोठा प्रत्येक जातीचा धर्मातला माणूस भारत माता की जय, भारत माता की जय म्हणून आम्ही पाहतोय तुमच्या आमच्या गावात जाऊन देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढत आणि ते दिवस आठवले पाहिजे. आमचा स्वतःचा स्वार्थ नव्हता, गावाचा स्वार्थ नव्हता, आम्हाला काय भेटणार हा विषय नव्हता. माझ्या देशाला स्वातंत्र्य भेटत याच्यासाठी बलिदान देण्यासाठी सुद्धा मागं पुढे पाहत होता. त्या स्वातंत्र्याच्या, त्या स्वातंत्र्यवीराची खऱ्या अर्थानं आम्ही स्मरण केलं पाहिजे. आज आम्ही स्वातंत्र्यात राहिलो, पण अजूनही दिव्यांगासाठी लढावं लागतं. ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी आंदोलन करावं लागतं. भारत मातेला विनम्र अभिवादन करतो. वेळ बराच झाला, 11 वाजताची सभा होती आणि आता मला वाटतं 3 वाजता आहे. 11 ते 3, 12 ते 3 एक पिक्चर झाला असता. इतक्या वेळ सुद्धा तुम्ही इथे थांबला आणि आता अजून सुद्धा अजून तुम्हाला अर्धा तास अधिक थांबावं लागतं, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि आपले आभार सुद्धा मानतो. आपण एवढ्या संख्येनं इथे उपस्थित झालात म्हणून.